प्रहार उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद मराठी शाळांमध्ये पेन वही वाटप, तर दुसरीकडे पेशंटला आर्थिक मदत. प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जिल्हा परिषद मराठी शाळा विद्यार्थ्यांना पेन वही वाटप करण्यात आलं. समाजकार्यात नेहमी सक्रिय असलेले जीवन खवले गोरगरिबांच्या मदतीला नेहमी धावून येतात. असंच एक समाजकार्य त्यांनी चौहटा बाजार परिसरात जिल्हा परिषद उर्दू शाळा व जिल्हा परिषद मराठी शाळा त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावून दिलं, जेणेकरून विद्यार्थ्यांना भविष्यात कोणताही त्रास होणार नाही. यानिमित्त वाढदिवसाच्या निमित्त सीसीटीव्ही कॅमेरे लावून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. तसेच नांदखेड इथं जिल्हा परिषद शाळेला सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे लवकरच बसवून देऊ, असं जीवन खवले यांनी आश्वासन दिलं. जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी ते अथक प्रयत्न करतायत. अशीच एक मदत सुनील वडाळ, राहणार पातुंड, यांचा ॲक्सिडेंट एक महिना अगोदर झाला होता. गंभीर जखमी होऊन त्यांच्या पायाची हड्डी 19 जागी फ्रॅक्चर झाली होती. त्या गरजू पेशंटला आर्थिक मदतीची आवश्यकता भासली होती. जीवन खवले यांना माहिती मिळताच त्यांनी त्यांच्या माध्यमातून व समाज बांधव मित्रमंडळ यांनी 18,650 रुपये त्या गरजू पेशंटला करून दिले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.